येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवांच्या मंदिरात दिवसेंदिवस भाविकांची दर्शनास गर्दी बघण्यास मिळते. महिन्यातील येणाऱ्या प्रत्येक प्रदोषाला महामृत्युंजय महादेवांच्या मंदिरात भव्य महाआरतीसह महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात येते. सोमप्रदोष निमित्त सकाळपासूनच शिवभक्तांची भोलेबाबांचे दर्शन घेण्यास गर्दी बघण्यास मिळाली. यावेळी सायंकाळच्या सुमारास महामृत्युंजय महादेवाच्या पिंडीला तसेच मूर्तीला दुग्धाभिषेक करत पंचपक्वान्नांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. महाआरतीनंतर हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी समीर समदडिया व त्यांच्या परिवाराच्या वतीने महामृत्युंजय महादेवांच्या मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रदोष निमित्त मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. यावेळी सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
आज महामृत्युंजय मंदिर अमरधाम येथे समप्रदोष निमित्त शिवभक्तांची मोठी गर्दी सकाळपासून जमलेली होती आणि आज संध्याकाळचा आरतीचा आणि महाप्रसादाचा आम्हाला समदडिया परिवाराला भेटला आणि हजारोच्या संख्येने इथे शिवभक्त आपण बघत आहात उपस्थित आहेत.